श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं स्वागत करते माधवीज किचन आणि हेल्थ टिप्समध्ये. तर आज आपण मऊ खुसखुशीत तिळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर मकर संक्रांतीचा सण आपला काही दिवसावर येऊन ठेपला. प्रत्येक घरात संक्रांतीची तयारी सुरू आहे. काही बायकांनी तर तिळाचे लाडू करायला पण सुरुवात केलेली आहे. अनेक जणांनी तिळाचे लाडू करून आपले दात तुटतील इतके कडक झालेले असतील. पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला एकदम मऊ खुसखुशीत तिळाचे लाडू पाहायला भेटणार आहेत. तर ही ट्रिक तुम्ही वापरा आणि मऊ खुसखुशीत असे लाडू तयार करा. तर इथे मी बघा एक वाटी तीळ घेतलेला आहे, अर्धी वाटी गूळ. तर गूळ आपल्याला तुमच्या गोडीनुसार तुम्हाला काहींना जास्त गोड आवडतो, काहींना कमी गोड आवडतं. तर इथे मी एक चमचा तूप, आपल्याला तुपाचा जितका जास्त वापर करता येईल तितका करायचा आहे. आणि इथे 3 मिरची मी सोलून ठेसून घेतलेले आहेत. तर आपल्याला फक्त एवढंच साहित्य लागणार आहे. यात आपण खुसखुशीत असे लाडू तयार करणार आहोत. चला तर मग आपण आता कसे करायचे ते पाहूयात. तर आता आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर आपल्याला ह्यात तीळ आपले भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित थोडेसे लालसर होईपर्यंत आपण याला भाजून घेऊयात. तर बघा थोडेसे लालसर होईपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे. त्यामुळे काय होईल, आपली चक्की अशी मस्त खमंग लागेल. सॉरी, लाडू बनवायचे आहेत आपल्याला. तर याला आपण लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचे. तर तीळ हे हिवाळ्यात खूप प्रमाणात खाल्ले जातात. तिळाचे खूप फायदे आहेत. तर हे लहान मुलं, मोठे किंवा वयस्कर लोक खाऊ शकतात. रोज एक तिळाचा चमचा खायलाच हवा आणि आपले हाडे मजबूत होतात. तर बघा असं लालसर मस्त भाजून घ्यायचंय. छानसं असा गोल्डन कलर येईपर्यंत त्याला आपण भाजून घेऊयात. तर बघा आपले तीळ भाजत आलेले आहेत, मस्त उडायला लागलेले आहेत. तर मी आता याला काढून घेते. छान असे आपले भाजून झालेले आहेत तीळ. बघा जास्तही आपल्याला लालसर करायचे नाहीये. अशा प्रकारे मी हे तीळ करून घेतलेले आहेत बघा. तर आता आपल्याला इथे एक चमचा तूप घालून घ्यायचंय आणि या तुपामध्ये लगेच आपल्याला गूळ व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. त्याला मस्त असा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे तार तुटेपर्यंत.
असा गोळीबंद पाक तयार करून घ्यायचा आहे. आपला गूळ जास्त असा पातळ झाला की तो फेसाळतो आणि आपल्याला तार तुटल्यासारखी झाली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर बघा, तर आता आपण यामध्ये वेलची टाकून घेऊ. छानसा असा आपला गूळ पातळ झालेला आहे, तुम्ही बघा हा फेसळत पण आहे. तर या वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे बघा, आणि यामध्ये आपल्याला हा पाक टाकून याची गोळी बनतीये का बघायची. तर तुम्ही बघा याची आपली गोळी तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर आता आपण यामध्ये हे तीळ ॲड करून घेऊ बघा, आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तर यामध्ये तुम्ही सुकं खोबरं पण ॲड करू शकतात. तर बघा याला व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून सगळा जो पाक आहे तो आपला तिळामध्ये मिक्स होईल. आणि याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलंय आणि ह्याला गरम आहे तोपर्यंतच तुपाचा हात लावून व्यवस्थित लाडू बांधून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हे जे बॅटर आहे ते ताटामध्ये काढून घेऊया. तर हे जे आणि हे जे गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला वळून घ्यायचे. तर लाडू बांधताना काय करा, थोडासा तुपाचा हात लावून घ्या, जेणेकरून आपल्याला चटके बसणार नाहीत. तर मी अशा पद्धतीने थोडंसं जास्त तूप घेतलंय, जेणेकरून हाताला चटके बसणार नाहीत. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे वळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकाल तूप लावून घेतल्यानंतर आपल्याला अजिबात भाजणार नाही. अशा पद्धतीने याला वळून घ्यायचंय. तुम्ही बघा हा आपला लाडू तयार झालेला आहे. तशा पद्धतीने आपण सगळे लाडू तयार करून घेऊ. तर बघा आपले हे लाडू वळून झालेले आहेत. एक वाटी तिळाचे आपले 10 ते 12 हमखास लाडू होतात. एकदम मऊ मस्त एकदम छान लाडू तयार झालेले, एकदम सॉफ्ट. मग दाताखाली घेतला तरी आपल्याला मऊ लागणार आहे. तूप जास्त वापरलं की बरोबर मऊ लाडू होतात. तुम्ही बघू शकाल व्यवस्थित असे लाडू तयार झालेले आहेत. सो एक वेळ हे नक्की ट्राय करून पहा, कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडले तर लाईक शेअर करा. आणि मी नवीन चॅनल सुरू केलेला आहे, सो प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा.
जर नाही आवडलं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे एक वेळ नक्की करून पहा, नक्की तुमचे लाडू मस्त होतील, खुसखुशीत होतील. तर ही ट्रिक वापरा आणि मस्त असे लाडू तयार करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्ही मनापासून तुमचे खूप खूप आभार. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.